हाय, हॅलो, नमस्कार. मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर हा जुना व्लॉग आहे. मी जेव्हा गावी गेलेलो, मी आणि माझा मित्र अनिकेत, आम्ही दोघं आदमापूरला गेलेलो बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला आज बघूया आदमापूर कसं आहे आणि बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर चला भेटूया आदमापूरमध्ये. घरातून सकाळी लवकर निघालेलो, त्यामुळे काय नाश्ता केला नव्हता. त्यामुळे आष्ट्यामध्ये थांबून एका हॉटेलला आम्ही नाश्ता करणार होतो. तसा तर मला डोसाच आवडतोय, त्यामुळे मी डोसा मागवणार होतो. बघूया आता हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला डोसा मिळतोय का. आणि फायनली आष्ट्यामध्ये पोचलेलो आहे आणि आता आम्ही नाश्ता करणार आहोत. आणि डोसा मिळालेला आहे. इकडे आहे चटणी. आता नाश्ता करतो. इकडे आणि आहे, नाश्ता आलेला आहे. तर चला आम्ही आता नाश्ता करून घेतोय. एक नंबर मस्त होती टेस्ट. जवळजवळ 2 तासाचा प्रवास करून आपण पोचलेलो आहोत आदमापूरला, श्री क्षेत्र बाळूमामा. मी पहिल्यांदाच निघालोय बाळूमामाला. मी ह्या अगोदर गेलेलो नव्हतो. आमच्या इकडे येळावीला एक मंदिर आहे, तिकडेच जायचो. आणि फायनली आम्ही पोचलेलो आहोत. इकडे बरीच अशी दुकानं आहेत. इकडे वेगवेगळ्या खेळण्यांची दुकानं आहेत, नारळ आहे, प्रसाद आहे, सगळ्या काय पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. इकडे आम्ही नारळ वगैरे घेतला आणि म्हटलं आता आता आतमध्ये जाऊया. भारी वाटत होतं, प्रसन्न वातावरण होतं. आणि इकडे आहे बाळूमामांचं मंदिर, मस्त प्लेस आहे.
हो ज्ञान भेंड्या गेल्या पैद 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 हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा.
आता आम्ही दर्शनासाठी रांगेत उभे होतो. खूप मोठी रांग होती तशी, बऱ्यापैकी तर होती. आता आम्ही सेकंड रांगेमध्ये आलो आहे. आता आम्हाला दर्शन होईल. आणि इकडे बऱ्याच गोष्टी अलाउड नसल्यामुळे मला काय दाखवता आलं नाही जास्त. तरी बाळूमामाच्या नावाने चांग भलं. ही आहे सुंदर अशी बाळूमामांची मूर्ती आणि तिथेच बाजूला एक दत्ताचं छोटंसं मंदिर आहे. सगळे बघा दर्शन घेऊन कसे निवांत बसलेले आहेत, कारण की देवाच्या दारात म्हणतात 10 मिनटं तर बसलं पाहिजे. आम्ही फक्त 2 ते 3 मिनटं बसलो, कारण की आम्हाला लगेच रिटर्न जायचं होतं. आमचं दर्शन खूप चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. बाहेरून कसा व्ह्यू दिसतोय हे तुम्हाला मी दाखवतो. बाहेरून असा व्ह्यू दिसतो मंदिराचा, म्हणजे गाभाऱ्याचा.
गर्दी असेल तर लोक इथूनच दर्शन घेऊन मागे जातात. आणि इकडे घोंगड्या वगैरे बऱ्याच अशा गोष्टी असतील, ऑइल असेल, सगळ्या गोष्टी विकाय ठेवलेल्या. आणि इकडे नारळ फोडतात आणि इकडे आम्ही अगरबत्ती लावली, पुढे तिकडे नारळ फोडला आणि आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आम्ही आता निघालेलो आहो रिटर्न घरी. मी खूप दिवसापूर्वी ठरवलं होतं, मी एकदा टीव्हीमध्ये ना बाळूमामाच्या नावानं चांगभलं हा पिक्चर बघितलेला. माझ्या एक मनात होतं की असं एकदा बाळूमामाला जाऊन येईन आणि आज ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, त्यामुळे मला खूप भारी वाटलं. तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग हा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका अशाच व्लॉगमध्ये. धन्यवाद.